नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय SDM Marathi live. तर SDM Marathi live प्रस्तुत हवा कुणाची या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता सगळीकडे नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सगळीकडे सगळे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. त्यांनी अक्षरशः धुरळा उडवलाय. पण या धुरळ्यामध्ये कोपरगावमध्ये कुणाची हवा आहे हेच पाहण्यासाठी मी आज आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये. आज पाहूयात माझ्यासोबत इथे हवा नेमकी कुणाची आहे. नमस्कार दादा, काय म्हणता?
काय विषयावर काय म्हणता?
अच्छा, तर कोपरगाव काय म्हणतंय?
कोपरगाव काय म्हणताय म्हणजे संधान साहेब म्हणताय.
संधान साहेब म्हणतायत. अच्छा, मला सांगा, आता निवडणुका आल्या आहेत आणि मग यात एकदम सगळ्यांचा प्रचार जोरात चालू आहे, एकदम धुरळा उठवलाय प्रचारांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी.
<laughs>
कुणाचं पारडं जड होईल असं वाटतंय?
विवेक भैया कोल्हे.
अच्छा, आणि नगराध्यक्ष पदासाठी का बरं एवढा कॉन्फिडन्सने तुम्ही सांगता?
संधान साहेब. लय कॉन्फिडन्स आहे, लई लई जोरात कॉन्फिडन्स आहे संधान साहेबांचं इकडं.
अच्छा, का बरं असं काय काय पार्श्वभूमी काय?
कारण की विवेक भैया कोल्हे हे सगळ्यात म्हणजे मेन असं आहे का युवा नेतृत्व सगळ्यांना घेऊन चालणार आहे सर्वांसाठी.
हम्म,
अजून विवेक भैयांचे कार्य बघितले, त्यामुळं सर्वांना वाटतं का विवेक भैया ज्या दिशेकडं नेतील त्या दिशेकडं सर्वसामान्य लोक जाणार.
हम्म. बरं बरं बरं. मग मला सांगा, इथं जे काही मुद्दे होतात, जातीवरून मुद्दे होतात, काही वेळेस पवित्र जे कुराण शरीफ आहे त्याच्या अपमानाच्या सुद्धा घटना घडल्या, तर याच्यावरती काय मत आहे तुमचं? आमदारांनी काही त्याच्यावरती हे घेतलं का काही?
ते आमदार साहेबांचा विषय आमदार साहेबां लोंगच आहे, पण आपण जे विवेक भैया कोल्हे, कोल्हे परिवार हे सर्व 18 पगड जाती संघ घेऊन चालणारे लोक आहे.
काय कारण असू शकतं याचं? बरं बरं.
यांनी अजूनपर्यंत असं काही कोणा जाती तेढ निर्माण असे या गोष्टीवरून असे लोक बी ठेवले नाही जवळ आणि अशा लोकांना हे केलं नाही, पाठीशी घातलं नाही.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. मग मला सांगा, याच्या अगोदरचे जे आमदार वगैरे होते त्यांनी कधी आपल्या प्रभागात येऊन काम केलं, पाहिली, असं काही वाटतंय का?
म्हणजे
म्हणजे आपल्या प्रभागात येऊन कधी पाहणी केली, मतदारसंघात आले, असं काय वाटतं?
मग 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 याच्या अगोदर काही असं पूर आला, काही असं मदत लगेच कोल्हे पार्टीकडून मदत येऊन जाते, सर्व गोष्टी होऊन जात्या.
याच्या अगोदरचे जे आमदार होते. बरं बरं
बिपिन दादा असो, विवेक भैया असो, त्यांचे कार्यकर्ता असो, जसे आमचे वरिष्ठ इड पाठक आहे, रवी अण्णा पाठक हे धावपळ करता, मग तिकडून त्यांची आर्थिक मदत येते.
बरं बरं. हां हां. हं.
बिपिना दादा स्वतः रात्री 2:30 वाजता पूरग्रस्तात आले होते इकडं पाहणी करायला.
अच्छा अच्छा.
मग मला सांगा, एकंदरीत नगराध्यक्ष म्हणून कुणाला बघताय?
संधान साहेब.
पराग संधान.
पराग शिवाजी संधान.
अच्छा, आणि कोपरगावात हवा कुणाची?
BJP.
बीजेपीची हवा आहे असं वाटतं.
हो.
नक्कीच नक्कीच तुमचं हे मत नक्कीच हवा कुणाची या कार्यक्रमात आम्हाला हवा कुणाची हे डिसाईड करायला मदत करेल.
मॅडम, माझे नका.
त्यासोबत नाही, मी ना बाईट घेते ना तुम्हाला काही अवघड प्रश्न विचारते, आपण गप्पा मारतोय फक्त.
नाही.
काय नाव आहे काका तुमचं?
अकबर सय्यद.
अच्छा, तर काय करता, काय व्यवसाय आहे तुमचा?
मी मजुरी करतो ना.
अच्छा अच्छा, किती वर्षापासून इथं आहात तुम्ही कोपरगावमध्ये?
40 वर्ष झाले.
40 वर्ष झाले. मग मला सांगा, कोपरगावचं काय चित्र बदललंय का? काय विकास झालाय, कामं झालेत, काय वाटतंय?
आत्ता सध्या नाही झाला ना विकास.
सध्या नाही झाला विकास.
नाही नाही,
का बरं, का वाटतंय का विकास झाला नाही?
तसं काही नाही.
मागच्या वेळी निवडणुका झाल्या होत्या बरोबर, त्यावेळेस मग तुम्हाला आले असतील प्रचारासाठी नेते वगैरे?
नाही, आम्ही कोल्हे पार्टीचंच काम करतो पहिल्यापासून.
अच्छा, तर मग मला सांगा, यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष म्हणून कुणाला बघताय?
शिवाजी आपल्या पराग संधान.
पराग संधान त्यांना बघताय. का बरं इतका विश्वास आहे त्यांच्यावरती?
अहो, आम्ही त्या पार्टीचे पहिल्यापासून.
अच्छा, मला सांगा आता मग एकंदरीत तुम्हाला असं वाटतं हे सगळं बघून कोपरगावात हवा कुणाची?
आम्ही त्यांचंच BJP.
बीजेपीची हवा.
विवेक भैया कोल्हे.
अच्छा अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी मतं जाणून घ्यायला मिळतात आणि यावरून नक्कीच ठरणार आहे कोपरगावात हवा कुणाची. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव दत्तात्रय रूपचंद काले.
अच्छा, तर आता तुम्ही इथलेच आहात, इतके वर्ष कोपरगावमध्ये आहात. मला सांगा, कोपरगावचं एकंदरीत विकासाचं चित्र काय आहे गेल्या काही वर्षातलं?
गेल्या काही <clears throat> वर्षापासून हे कोपरगाव शहर म्हटलं तर ह्या गावात एकही चांगला रस्ता नाही. दुसरी गोष्ट, इथं संपूर्ण शहराला धुळीचा प्रचंड त्रास आहे. तिसरा मुद्दा आहे कोपरगाव शहराची जी बाजारपेठ आहे, कारण तालुक्यातून जेवढे रस्ते येतात जे शहरात ते सगळे खराब असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी इथं कोपरगावात येऊन खरेदी करण्यास अजिबात धजावत नाही.
बरं, अच्छा, मग मला सांगा, काय कारण वाटतात या सगळ्या अविकासाची?
हे खरं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षापासून आमचे कोपरगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांनी फक्त डिजिटल बोर्ड आणि व्हॉट्सअपवरच मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहे. 3000 कोटीचा निधी आणला असं ते म्हणतात, पण प्रत्यक्षात तुम्ही स्वतःसुद्धा शहरात फिरत आहात, शहराची दुरावस्था तुम्ही पाहत आहे. त्याच्यामुळं इथं खरं म्हणजे आमदार साहेबांचंच लक्ष नाही असं म्हटलं तर काही म्हणजे वावगं होणार नाही.
अच्छा, मग आता हे पुन्हा एकदा निवडणुका लागल्या आहेत 9 वर्षानंतर, सगळेच पक्ष अगदी चुरशीने प्रचार करतायत, नेते प्रचार करतायत, उमेदवार सुद्धा फिरतायत, तर काय वाटतंय, काय चित्र असेल या निवडणुकीचं?
आता ह्या निवडणुकीत चित्र असं आहे की जे आमचे विरोधी उमेदवार आहेत त्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा त्यांच्या वयाचा मुद्दा आहे. ते जवळजवळ 76.5 वर्ष त्यांचं वय आहे. खरं त्यांचा आशीर्वाद द्यायचं वय होतं, पण ते स्वतःच या निवडणुकीत रिंगणात आल्यामुळं हा म्हणजे विनाकारण त्यांच्यावर टीका करायचं नाही, परंतु नाईलाज असतो असं बोलावं लागतं. दुसरे जे आमचे पराग शिवाजीराव संधान म्हणून जे आहे ते अतिशय तरुण आहे. कोपरगाव शहरात गेल्या 9 वर्षापासून 10 वर्षापासून ते सर्व धार्मिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल किंवा जे राष्ट्रीय सण उत्सव असतील या सर्वात हिरिरीने ते भाग घेत असतात. आणि दुसरी त्यांची जमेची बाजू म्हणजे ते तरुण आहेत आणि ते सर्व सामान्यांना उपलब्ध आहेत. तसं काका कोयटेंच्या मागं राज्य फेडरेशन सहकारी संस्थेचे ते अध्यक्ष असल्यामुळं ते आज कोपरगाव तर उद्या कधी संभाजीनगरला तर कधी दिल्लीला तर कधी मुंबईला असतात. म्हणजे ते खऱ्या अर्थाने ते कोपरगावला न्याय देऊ शकत नाही, कारण त्यांचा ऑलरेडीच कार्यक्रम त्यांच्या बँकेमुळे खूप व्यस्त असतो. म्हणून त्यासाठी कोपरगाव शहराला सर्वसामान्य असा नगराध्यक्ष उपलब्ध पाहिजे, जे सर्व छोटे छोटे प्रश्न असतात नगरपालिकेत, गटरीचे प्रश्न असतात, रहिवासी दाखल्याचे प्रश्न असतात, कोणाचे ढापे दुरुस्त करायचे असतात, फार मोठे प्रश्न नगरपालिकेत नसतात. त्यासाठी सर्वसामान्यांना 24 तास जो उपलब्ध असेल असंच सर्व नागरिकांच्या मनात नगराध्यक्ष करायचं यावेळेस.
बरोबर आहे, म्हणूनच तुम्ही कोपरगावचा नगराध्यक्ष म्हणून चेहरा पाहताय तो.
हो, म्हणून आम्ही तरुण चेहरा दिलेला आहे आणि मला असं वाटतं की सगळे नागरिकही त्यांच्यावर विश्वास ठेवतील.
अच्छा, मग एकंदरीतच कोपरगावात हवा कुणाची?
कोपरगावात हवा कमळाची.
नक्कीच नक्कीच, हे आपण पाहतोय मतं आहेत, वेगवेगळी मतं आपल्याला पाहायला मिळत आहेत या ठिकाणी. कारण फक्त एकच प्रामाणिक अपेक्षा आहे की ज्यावेळी उमेदवार निवडून येतो त्यावेळी त्यांना कोपरगावसाठी काम करावं, लोकांच्या समस्या सोडवाव्यात हीच अपेक्षा आहे आणि त्यासाठी तरुण उमेदवाराला त्यांनी निवडून द्यावं असंही मत नागरिकांचं आहे.
तर मंडळी, आता आपण पाहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये कुणाची हवा आहे, या हवा कुणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अगदी कोपरगावच्या रस्त्या रस्त्यांवरती, चौका चौकात आणि प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जाऊन आपण प्रयत्न केला की लोकांना काय वाटतंय, त्यांच्या काय मागण्या आहेत, याच्या अगोदर काय कामं झाली, काय व्हायची बाकी आहेत, अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलं आणि येणाऱ्या सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत, हे लोकांनी चांगलंच मांडलं आणि येणाऱ्या नगराध्यक्षानं काम करावं आणि लोकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं इतकीच माफक अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांचा कल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि कदाचित थोडासा कल आपल्याला भाजपाकडे झुकताना दिसतोय आणि भाजपाचे उमेदवार पराग संधान हे नगराध्यक्ष पदासाठी लोकांच्या पसंतीस उतरतील अशी हवा कोणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलंय.